कोथरूडचं वातावरण म्हणजे आपले चंद्रकांत दादा पाटीलच येणार. खूप काम केलेलं आहे त्यांनी.
कोथरूडमध्ये BJPचाच आमदार होईल.
कुठल्या पक्षाचं प्राबल्य आहे कोथरूड?
जास्ती करून भाजप.
काय म्हणते कोथरूडचं?
भाजप.
चांगलं आहे कोथरूडचं.
कुणासाठी चांगलं आहे?
चंद्रकांत दादासाठी.
कोथरूडचं आता तीन उमेदवार स्ट्रॉंगच आहेत तसे.
काय महाराष्ट्रात निवडणुकांचं वातावरण तापलंय, काय म्हणतोय कोथरूडचं वातावरण?
महाविकास आघाडी.
लढत होईल घासून थोडी, पण विजय सांगता यायचं नाही कोण मारेन ते.
नमस्कार, मी कौशल धर्मे. Special गोष्ट आखाडा विधानसभा कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने Special गोष्ट महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहे आणि त्याच अनुषंगाने Special गोष्ट आज पुणे लोकसभा मतदारसंघातील कोथरूड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. तर जाणून घेऊयात कोथरूडकरांच्या मनातील नक्की आमदार कोण आहे, त्यांच्या मनातील प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत हे कोथरूडकरांच्या मनातूनच. नमस्कार ताई.
नमस्ते.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण सध्या सुरू झालेलं आहे. काय म्हणते कोथरूडचं वातावरण?
कोथरूडचं वातावरण म्हणजे आपले चंद्रकांत दादा पाटीलच येणार. खूप काम केलेलं आहे त्यांनी.
काय काम केलं?
खूप म्हणजे अगदी जिथे लोकांना गरज आहे, गरिबांना, ज्यांच्या घरात समजा आता पावसाळ्यात छत गळतंय तर दादांनी तिथे ताडपत्री टाकून देणं किंवा कोणाचं समजा आजारी आहेत पण दवाखान्याचं बिल भरू शकत नाही आहेत तर त्या ठिकाणी मदतीचा हात हा दादांनी दिलेला आहे. किंवा आता परिस्थिती गरीब असल्यामुळं मुलींची लग्न करणं लोकांना अवघड गेलेलं आहे. मग अशा ठिकाणी त्या मुलींना म्हणजे जे काही स्वयंपाक उपयुक्त साहित्य ज्याला झाल म्हणतात ते देणं, पुन्हा मुलीला शालू देणं, असं खूप म्हणजे खूप काम केलेलं आहे.
चंद्रकांत मोकाटे म्हणतायत की मी या मातीचा सुपुत्र आहे आणि मी कमबॅक करणार, मीच आमदार होणार.
आता ते <laughs> ज्याचं त्याचं मत आहे, आमचं मत आम्ही सांगितलं. <laughs> बरोबर आहे. हां.
चंद्रकांत दादांनी उच्च शिक्षण मंत्री म्हणून या मतदारसंघासाठी काही विशेष तरतूद किंवा विशेष काही कार्य केले?
त्यांनी आता हे केलेलं आहे ना, म्हणजे उच्च शिक्षणासाठी फी माफ केलेली आहे.
केलेली आहे. हो. बरं, पुन्हा संधी त्यांना मिळेल का?
100%.
नमस्कार.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण सुरू झाले, काय कोथरूडचं वातावरण काय म्हणते?
कोथरूडचं वातावरण कोथरूडच्या जनतेला माहिती.
तुम्ही कोथरूडची जनता आहे असं वाटतंय?
हो हो.
मग तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय की जे महाराष्ट्रात सरकार येईल ते कोथरूडमध्ये पण येईल.
कुणाच येईल महाराष्ट्रात सरकार?
महाराष्ट्रात BJPचंच यावं.
BJPचं.
हां.
कोथरूडमध्ये कोण आमदार होईल?
कोथरूडमध्ये BJPचाच आमदार होईल.
कोण BJPकडून उभे आहेत माहिती आहे का?
हां, चंद्रकांत दादा.
चंद्रकांत दादा मोकाटे.
काय?
मोकाटे शिवसेनेचे आहेत का?
नाही, ते शिवसेनेचे आहे ना. हां.
चंद्रकांत पाटील उभे आहेत.
हां.
नमस्कार.
काय कोथरूडचा आमदार कोण होईल?
<laughs> तसं काय सांगता येत नाही.
का नाही सांगताय?
तर भरपूर जण उभे आहेत, त्याच्यामुळे काय सांगायचं आपण.
होय का?
हो.
कुठल्या पक्षाचं प्राबल्य आहे कोथरूड?
जास्ती करून भाजप.
भाजपचं.
भाजप.
बर, चंद्रकांत मोकाटे देतील का फाईट?
शक्यतो.
होय.
हो.
हो हो, तेच तेच, चंद्रकांत मोकाटेच फाईट देतील का? आणि चंद्रकांत पाटील इथं विद्यमान आमदार आहेत उभे, त्यांचं कार्य कसं आहे?
पण त्यांची जास्त त्यांचं कार्य पण चांगलं आहे आणि ते देतील पण शक्यतो, म्हणजे ते येतील पण.
होय, अच्छा. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी वाजलेली आहे. काय म्हणतोय कोथरूडचं वातावरण?
<laughs> त्याचं राजकारणाचा काही अंदाज नाही मला.
होय
बहुतेक काय भाजप काय यावं पुण्यात असं वाटतं एकंदर.
होय, का बरं भाजप यावंच का वाटतं?
काय एकंदर हे अंदाज आहे काही.
बरं,
इथं ते पाटील वगैरे आहेत साधारण या भागातले.
बर.
बघू काय होतं आता अंदाज काय. <laughs> कोणी येऊ शकतं, कोणी कोणी येऊ शकतं असं काही नाही.
विद्यमान आमदार जे आहेत चंद्रकांत पाटील, नाही त्यांचा संपर्क कसा होता कोथरूडमध्ये?
चांगला होता की.
होय. चंद्रकांत मोकाटे म्हणतायत की मी इथला सुपुत्र आहे आणि मीच आमदार होणार, भाजपचा आमदार नाही होणार आता.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, एकंदर काय आहे, इथं आम्ही काही नवीनच आलेलो आहे पुण्यातलं, काही आम्हाला तसं काही माहिती नाही काय.
जास्त नाही.
<laughs>
ठीक आहे.
नमस्कार. काय काय झालं?
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण तापलंय, काय म्हणते कोथरूडचं वातावरण?
भाजप.
भाजप का बरं? भाजप का?
भाजप म्हणजे काय, भाजपचं काम चांगलं आहे, मोदीचं काम चांगलं आहे.
बर. हां हां हां. कोण भाजपचे उमेदवार कोण आहे तिथं?
चंद्रकांत पाटील
चंद्रकांत पाटील आहे का त्यांचं कार्य मतदारसंघात?
आहे ना मग कार्य.
होय. काय कार्य आहे?
आता काय सांगू, कार्य भरपूर कार्य आहे.
होय.
काय काम चांग करताय चांगलं.
बर. चंद्रकांत मोकाटे म्हणतायत मी पुण्याचा सुपुत्र आहे आणि मीच आमदार होणार.
आता सगळेच असं म्हणतात, शेवटी जनतेवर अवलंबून आहे ना.
बर. हां,
जनता कोणा निवडून येते ते आपण काय सांगणार का नाही, असं आहे ना.
बरोबर. काय कोथरूडकरांच्या मनात काय आहे?
आता कोथरूडचं काय आता सध्या काही सांगता येणार नाही. दोघांची पार्टी जड आहे.
म्हणजे फाईट होईल असं वाटतं.
हां, फाईट होईल, सांगता येत नाही.
ठीक आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण तापलंय, काय म्हणतंय कोथरूडचं वातावरण?
चांगलं आहे कोथरूडचं होतं
कुणासाठी चांगलं आहे?
चंद्रकांत दादासाठी.
का बरं?
एकंदर वाटतंय संपर्क लोकांचा म्हणून.
होय. चंद्रकांत मोकाटे म्हणतात माझा संपर्क आहे, मी इथला याच मातीतला सुपुत्र आहे, कमबॅक करणार.
आता जुनी माणसं आहेत ते, त्यामुळं मानणारच ना.
हां. काय फाईट होईल का? कशी होईल लढत, कशी होईल?
हा, फाईट होईल ना, स्थानिक वेगवेगळं फाईट होईल तशी.
होईल. होय. काय मुद्दे काय राहतील इथल्या निवडणुकीचे?
मुद्दे काय आता, हेच विकासाचे मुद्दे, काय करताय तुम्ही, काय डेव्हलपमेंट करताय, किती लोकांना मदत करताय, त्याच्यावर अवलंबून आहे.
काय विद्यमान आमदारांनी केलाय का विकास?
हां, आमदारांनी केले, काम केले.
काय केले का?
छोटी मोठी लोकांची जी कामं आहे ते करतात ते. सरकारमध्ये आहे त्यामुळं.
आता सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री म्हणून राहिलेले आहेत, उच्च शिक्षण मंत्री.
कुठलं आहे तुमचं साम का?
Specialgosht. हां हां, सरकारमध्ये ते वरिष्ठ नेते म्हणून कार्यरत आहेत.
अच्छा,
महसूल हे आपले कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे बरंच. तर त्याचा काही फायदा या मतदारसंघाला झाला का?
झाला ना, होतोच.
होतो.
कॅबिनेट मिनिस्टर असल्यावर होतोच फायदा.
होय.
आता मी नगर जिल्ह्यातला आहे, बाळासाहेब राधाकृष्ण विखे वगैरे जे महसूल मंत्री जे आहेत.
काय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण लागलंय, काय म्हणतोय कोथरूडचं वातावरण?
कोथरूडचं आता तीन उमेदवार स्ट्रॉंगच आहेत तसे.
कोण तीन उमेदवार आहेत?
आपले मोकाटे, चंद्रकांत मोकाटे आणि शिंदे आणि चंद्रकांतदादा पाटील.
कोण कोण विजयी कोण होईल?
विजय असं सांगता येणार नाही, पण कोथरूड शक्यतो BJPकडे जास्त नेहमीच राहिलेलं आहे.
बरं, यावेळी बदल होईल का?
चान्सेस कमी आहेत पण हो, पण सध्याचं वातावरण थोडंसं आंदोलन आणि ह्याच्यामुळं होऊ शकतं, होऊ शकतं.
BJPकडेच राहील, चेंज होऊ शकतो. का बरं, म्हणजे BJPचं बालेकिल्ला का म्हटलं जातं किंवा पहिल्यापासून BJPकडे का राहिलेला आहे लोकांचा कल इथला?
असं तसं काही सांगता येणार नाही, पण कोथरूड हा मोस्टली शक्यतो ऑलमोस्ट हिंदू जनसंख्या जास्त आहे इथे आणि त्यात ब्राह्मण वस्ती जास्त असल्यामुळे थोडंसं होऊ चान्सेस भाजपकडे पाठी जड आहे.
भाजपला पारडं जड आहे,
हाच विषय आहे, बाकी काही नाही.
म्हणजे पक्ष म्हणून मतदान होणार, व्यक्ती म्हणून नाही.
पक्ष म्हणूनच होणार इथे कोथरूडमध्ये तरी. व्यक्ती म्हणून तसं बघायला गेलं तर मोकाटे आणि आपले हे आहेतच शिंदे, हे व्यक्ती म्हणून हे होणार, व्यक्ती म्हणून वोटिंग तिथं होणार आहे आणि पक्ष म्हणून चंद्रकांतदादा पाटील म्हणून होणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय महाराष्ट्रात निवडणुकांचं वातावरण तापलंय, काय म्हणतोय कोथरूडचं वातावरण?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी का बरं?
हो, तेच पाहिजे आम्हाला.
तेच पाहिजे का?
हो,
पाहिजे तेच.
महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, चालू द्यायला पाहिजे होतं 5 वर्ष.
बरं,
काय झालं 2.5 वर्षात एवढं लगेच पाडण्यासाठी काय कारण होतं?
महाविकास आघाडीतलीच लोक गेली ना तिकडं पण.
महाविकास आघाडीचे लोक गेले, ज्यांनी पक्ष स्थापन केला ते आहेत का त्याच्यात?
ते नाही आहेत, पण शेवटी लोकशाही आहे ना, बऱ्यापैकी जे सगळे आमदार होते, आमदार जे होते ते गेले तिकडं.
ते आहेत ना, ते नाही आहेत ना. हा, लोकशाही आहे, लोकशाही नाही नाही लोकशाही आहे ना, त्याच्यामुळंच ते तिकडे गेले. लोकशाही आहे आणि आधी पण सरकार लोकशाहीमुळेच आलं होतं, ते काय असं काही वेगळ्या याच्याने आलं नव्हतं. मग एवढं जर त्यांना वाटत होतं तर 2.5 वर्ष द्यायला पाहिजे होतं ना मुख्यमंत्रीपद. एकनाथ शिंदेना केलं असतं, बोलले असते येऊन सगळ्यांना एकनाथ शिंदेला करतो म्हणून.
काय फरक वाटतोय महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये?
नैतिकतेचा फरक आहे.
नैतिकता.
नैतिकतेचा फरक.
क्या होगा महाराष्ट्र में इलेक्शन का, किसकी सरकार आएगी?
सरकार यहाँ पर तो भाई जो पहले से है, संभावना तो हमको वही लग रही है।
अच्छा, वही आएगी.
वही आने का अभी तक संभावना लग रही है।
क्यों, ऐसे क्यों लग रहा है?
वैसा काम बहुत बुरा नहीं गया है, काम लगभग ठीक ही गया है मिलजुल करके सुना। और सरकार बदलने के लिए हमको तो नहीं लगता है, नहीं लगता है। हाँ।
ठीक आहे. काका नमस्कार.
नमस्ते, बोलो.
काय व्यायाम करताना तुम्हाला डिस्टर्ब करतोय जरा.
नाही नाही, काय फरक पडत नाही. हां.
काय वाटतंय, कोथरूडचा आमदार कोण होईल?
लढत होईल घासून थोडी, पण विजय सांगता यायचं नाही कोण मारेन ते.
नाही.
घासून होईल ते.
हा, विजय नाही सांगता येणार.
विजय माहीत तो चंद्रकांत दादा पाटील एक खोळाला लागेल. म्हणजे थोडं ते कल तिकडे.
धाप कुणाला लागेल मग?
धाप म्हणजे?
कोण अडखळेल स्पर्धेत, कोण मागं राहील?
मागं राहीन तर सांगता नाही यायचं आपल्याला. आहे दिसतं डोळ्यापुढे ते सगळं की ती रिक्षा म्हणून एक कुणी तो तर फार शेवट राहील, त्याच्या पाठीमागं हा राहील बहुतेक आपला केशव.
किशोर शिंदे.
हां. आणि मग
चंद्रकांत मोकाटे म्हणतात मी कमबॅक करणार म्हणून.
काय तसं सांगता यायचं नाही अजिबात ते.
नाही का?
पण दोघांच लढत येत्या.
कुठल्या दोघात?
दोन्ही चंद्रकांत चंद्रकांत. हां.
कुठला चंद्रकांत विजय होणार?
आता मीच म्हटलं ना की घासून होईल, पण थोडंफार मतांनी येईल दोघापैकी कोणतरी. हां.
काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोलो.
काय महाराष्ट्रात निवडणुकांची रणधुमाळी वाजली, सुरू झाली, काय कोथरूडचं वातावरण काय म्हणते?
कोथरूड एकदम, कोथरूड से एकदम वातावरण चालले चांगले एकदम.
कुणासाठी चांगलं आहे?
सगळे अभी है, अभी किसी को भरोसा नहीं कौन आएगा कौन नहीं आएगा, किसी को भरोसा नहीं इसमें.
त्याला काय वाटतंय कोथरूडचा आमदार?
ते बोलले ते बरोबर आहे. काय भरोसाच नाही ना ते निवडणूक झाल्यानंतर.
किसी का भरोसा नहीं रहता इसमें.
Special गोष्ट.
बरं बरं, काय चॅनल आहे का काय?
चॅनल आहे, डिजिटल मीडिया चॅनल आहे.
बरं.
संपूर्ण महाराष्ट्रात फिरतो आपण, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतो. काय म्हणतोय कोथरूड विधानसभा मतदारसंघ?
मला काय सांगता येणार नाही कोथरूडमध्ये.
का बरं असं?
घासाघीशी होऊ शकते मोठ्या प्रमाणात.
का घासाघीशी का होऊ शकते?
तुम्हाला लोकांचं काय मत आहे, कोण येईल असं वाटतं?
लोकांचं मत माहिती आहे, तुम्ही पण जनता
हा, जनता, पण ते सगळेजण ते आपल्या प्रतिस्पर्धी दोन्ही ज्या टीम असतात ह्या शक्तीनंच उतरतात ना, त्यामुळे तसं सांगणं सोपं नाही.
बरं, तसं सांगणं अवघड आहे. काय वाटतं तुमचं वैयक्तिक मत काय, कोण आमदार व्हायला पाहिजे? व्यक्ती म्हणून तुम्हाला कोण नंबर 1 पसंतीचा उमेदवार आहे?
असं काय सांगताय सगळे, कारण आपण कोथरूडमध्ये राहतो, सगळे चांगले लोक आहेत, तसं काय.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वातावरण चालू आहे, काय वाटतंय कोथरूडचं वातावरण काय म्हणतंय, कोण होईल कोथरूडचा आमदार?
आत्ता असं काही सांगता येत नाही.
का बरं सांगता?
नाही येत आता सांगता.
होय का? लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला का?
हो, घेतलं ना.
किती रुपये आले?
आले 7,500.
होय. काय फायदा होतोय का त्याचा म्हणजे संसारासाठी?
होतोय ना.
होय.
संसारासाठी नाही, आमच्यासाठी.
तुमच्यासाठी. कॅशमध्ये यायला पाहिजे का गॅसमध्ये अनुदान किंवा अशा स्वरूपात यायला पाहिजे?
नाही, कॅशच बरं आहे आपलं.
का बरं?
अकाउंटला काय अनुदान वगैरे येते. कधी गॅस सिलेंडर सासूच्या नावावर असतो, कधी अकाउंट आपलं असतं पर्सनली, त्याच्यामुळं आपल्या याला ठीक आहे.
होय.
हम्म.